लोकशाही धडक मोर्चातर्फे सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा. मालेगाव तालुक्यातील झोडगेसह पंचक्रोशीतील बांधकाम कामगार, गवंडी, मिस्त्री, सेंटरिंग कामगार व या कामाशी संबंधित असलेल्या हजारो कुशल कारागिरांना महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम मंडळातर्फे नोंदवण्यात आलेल्या लाभार्थ्यांमध्ये खऱ्या लाभार्थ्यांना डावलून आर्थिक फायद्यासाठी बोगस लाभार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश केल्यामुळे कल्याणकारी योजनेचा झोडगे पंचक्रोशीत बोजवारा उडाला आहे. याबाबत खऱ्या बांधकाम कामगारांना लाभ न मिळाल्याच्या निषेधार्थ येत्या सोमवारी दिनांक तीस सप्टेंबर रोजी मालेगाव तहसील कार्यालयाच्या आवारात हजारो लाभार्थ्यांच्या उपस्थितीत आंदोलन छेडण्याचा इशारा लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांनी मालेगावचे तहसीलदार यांची भेट घेत निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र शासनाने गोरगरीब बारा बलुतेदार इमारत व बांधकाम कामगारांना अत्यंत चांगला असा उपक्रम राबविला असताना देखील संबंधित कामगारांना मंडळातर्फे आर्थिक व राजकीयदृष्ट्या हस्तक्षेप केलेल्या बोगस कामगारांचा समावेश करून खऱ्या बारा बलुतेदार कामगारावर मोठ्या प्रमाणात अन्याय केला जात असल्याचे या संदर्भात आंदोलन छेडले जाणार असल्याचे म्हटले आहे. काही राजकीय पक्षाच्या वशिल्याने नोंदणीकृत केलेल्या बोगस बांधकाम कामगारांना भांड्याची व इतर साहित्य व साधनांची वाटप मोठ्या थाटामाटात करण्यात येत आहे. परंतु बारा बलुतेदार कामगारांनी ऑफलाईन व ऑनलाईन नोंदणीकृत करून देखील खऱ्या लाभार्थ्यांना मात्र अद्यापपर्यंत कुठलाही लाभ मिळाला नसल्याचे पगार यांनी निवेदनात नमूद केले आहे. यामध्ये गोरगरीब व कारागिरांचा समावेश असून त्यांना मात्र या योजनेतून हेतुपुरस्सर डावलण्यात आल्याचे पगार यांनी स्पष्ट केले आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन न्याय द्यावा, अन्यथा येत्या तीस सप्टेंबर सोमवार रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात हजारो कामगारांच्या उपस्थितीत आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेखरदादा पगार यांनी दिला आहे.